अहिराणी भाषा आणि संस्कृतीचं संवर्धन तसंच प्रसार करण्यासाठी अहिराणी विश्व साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. 26 ते 28 डिसेंबर असे 3 दिवस हे संमेलन चालणार आहे. ऑनलाईन होणाऱ्या या साहित्य संमेलनात अहिराणी कविता, नाटकं, गाण्यांचं सादरीकरण होणार आहे. तसंच संगीत, चित्रकला, शिल्पकला यासोबतच खानदेशातील लोककलेचंही सादरीकरण करण्यात येणार आहे. या विश्व साहित्य संमेलनात विविध देशांमध्ये स्थायिक झालेले खानदेशातील अहिराणी भाषिक सहभागी होणार आहेत.
मना गाव, मना देश. जय खानदेश, सोनाना खानदेश.
संमेलनमा आपला इतिहास शे, या संमेलनमा आपला भूगोल शे, या संमेलनमा आपले खानदेशले भेटणारा रोजगारन्या संधी शेतीस, या संमेलनमा अहिराणी भाषानं महत्त्व शे, या संमेलनमा आपली संस्कृती दखाडणार शेतस, या संमेलनमा आपला क्रांतिकारक दखाडणार शेतस आणि ह्या सगळ्या गोष्टीसना गोडवा तुमले जर लेना होई ते तुम्ही आते पाहिन. मनी विनंती आहे तुमले, तुम्ही फेसबुकन्या, यूट्यूबन्या, टेलिग्रामन्या सगळ्या लिंक लाईक करा आणि शेअर करा. उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळन्या जितल्या लिंक तुम्ही लाईक आणि शेअर करशात तिथलं तुमले ते उत्कृष्टपणे दखता येईल.
जय खानदेश.